नमस्कार, Shilpa's Kitchenमध्ये आज आपण घरच्या घरी मऊ असं पनीर बनवायची रेसिपी पाहणार आहोत. हे दोन लिटर म्हशीचं दूध आहे, त्यामध्ये दोन चमचे व्हिनेगर आणि अर्धी वाटी पाणी मिक्स करून दुधाला उकळी आल्याच्या नंतर मी त्यात ॲड केलेलं आहे. त्यानंतर आपण हे सर्व चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि एक ते दोन मिनिटांमध्ये आपलं दूध फाटून जाईल. हे पहा, दूध फाटायला सुरुवात झालेली आहे. आपलं दूध व्यवस्थित फाटलेलं आहे. आता आपण हे एक पातेलं घेऊ, त्याच्यावर चाळणी आणि चाळणीवर आपण हा असा कॉटनचा कपडा टाकून घेऊया आणि यावर आपण जे आपलं फाटलेलं जे दूध आहे ते आपण त्यामध्ये ॲड करून घेऊया. या पद्धतीनं जर तुम्ही घरी पनीर बनवाल ना तर तुम्ही डेअरीचं पनीर विसरून जाल, एवढं सॉफ्ट आणि एवढंच स्वादिष्ट बनतं. हे झालेलं आहे. पुन्हा मी त्यात पाणी टाकून स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, जेणेकरून व्हिनेगरचा जो पण वास आहे तो निघून जाईल. या पद्धतीनं सर्व टिप्स वापरून तुम्ही घरच्या घरी पनीर बनवू शकता. स्वच्छ धुवून झाल्याच्या नंतर याची आपण एक पोटली तयार करून घेऊ आणि यातलं सर्व पाणी आपण काढून घेऊया. या पद्धतीनं याचं संपूर्ण पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे, हात न भाजून घेता. आता ही पोटली तयार झाली. आता यावर आपण जाड असं काही, जसं मी हे खलबत्तं ठेवलेलं आहे, तुम्ही पाटा ठेवू शकता किंवा फक्त वरवंटा ठेवला तरी चालेल. हे आपल्याला एक ते दोन तास ठेवायचं आहे. हे दोन तास झालेले आहेत. आता आपण आपलं पनीर कसं झाले हे पाहूया. पोटली मी उघडत आहे. हे पहा, किती छान आपलं पनीर झालेलं आहे. झाले ना एकदम डेअरीसारखं सॉफ्ट, पांढरं शुभ्र मलाई पनीर. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.